Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी सध्या 12वीमध्ये आहेत आणि 12वीची परीक्षा फेब्रुवारीमध्ये जे देणार आहेत, मग ते कोणत्याही फॅकल्टीचे विद्यार्थी असो, मग आर्ट फॅकल्टी असेल, सायन्स फॅकल्टी असेल की मग कॉमर्स फॅकल्टी असेल, तर या विद्यार्थ्यांसाठी BBA आणि BCA आणि BCCA असे जे कोर्सेस आहेत, हे कोर्सेस सध्याच्या काळात अत्यंत महत्वाचे कोर्सेस आहेत आणि यांचा सध्या स्कोप जो आहे तो स्कोप सुद्धा ठीक आहे, कारण हे स्किल बेसवरती हे जे कोर्सेस आहेत हे कोर्स आहेत आणि यासाठी प्रवेश जी मिळवायचा आहे, प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना नेमकी प्रक्रिया काय असणार आहे आणि ह्या या ठिकाणी प्रवेश घ्यायचा असेल तर मोफत प्रवेश कसा घेता येणार आहे, राहण्याची व्यवस्था नेमकी काय असणार आहे, नेमका प्रवेश कुठे घेता येणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला शिकता येणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. जे 12वीचे विद्यार्थी आहेत, पालक बघत असतील किंवा कर्मचारी बघत असतील, शिक्षक वृंद, प्राध्यापक वृंद बघत असतील, त्या सर्वांना सांगू इच्छितो की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण कायमस्वरूपी अपडेट विद्यार्थ्यांच्या भूमिकेतून आपण काम करीत असतो. विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश कसा मिळेल, हायर एज्युकेशन कसं घेता येईल याच्यासाठी कायम काम करीत असतो. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही चॅनल आहे आपलं Nature Foundationचं, त्या चॅनलवरती जॉईन व्हा आणि तुम्हाला जे काही अपडेट आहे ते अपडेट आपल्या या माध्यमातून कायम मिळत राहील. तर लक्षात घ्यायचं आहे की 12वीत आहे मी आणि मला BCA किंवा BBA किंवा BCCA करायचं आहे, तर मला काय करावं लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डायरेक्ट ऍडमिशन मिळत नाही. ग्रामीण भागातील तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी काय करत असतो, 12वीचा संपूर्ण रिझल्ट लागेपर्यंत वाट बघत असतो आणि त्याला जेव्हा पर्सेंटेज किती येतं यावरून तो डिक्लेअर नंतर करत असतो की मला हे करायचं आहे. परंतु शहरी भागातील विद्यार्थी काय करतो की मला BBA, BCA, LLB काहीतरी करायचं आहे, मला नीट, JEE काहीतरी करायचं आहे, तर त्यानुसार तो त्याचा अभ्यास करत असतो. पण ग्रामीण भागातील कॉमर्सचा विद्यार्थी असेल, आर्टचा विद्यार्थी, सायन्सचा असेल, त्यांना सांगू इच्छितो की जरीही तुम्हाला या मार्गाने जायचं नसेल परंतु आपल्याकडे पर्याय उपलब्ध ठेवा. तुमचे 2-3 हजार रुपये सीईटीचा फॉर्म भरायसाठी जाईल, परंतु पर्याय उपलब्ध ठेवा. जर तुमचा सायन्स मधला ग्रुप नाही निघाला तर तुम्हाला BBA, BCCA सुद्धा करता येणार आहे, BCA सुद्धा करता येणार आहे. परंतु तुम्ही फक्त PCM, PCB च्या ग्रुपवरती जर जॉईन राहाल, म्हणजे अवलंबून राहाल, तर तुम्ही नक्की फसाल विद्यार्थी मित्रांनो. जर तुमचा ग्रुप निघाला नाही किंवा कमी स्कोर आला तर काय करणार आहात? मग अशा वेळेला BBA, BCA किंवा BCCA तुम्हाला स्कोर चांगला असतो. त्यामुळं त्या सीईटीचा फॉर्म अजून अप्लिकेशन डेट यायची आहे, अप्लिकेशन फॉर्म भरायची, तर तुम्हाला ते अप्लिकेशन तुम्हाला सीईटी केल्या भरल्याशिवाय, फॉर्म भरल्याशिवाय तुम्हाला प्रवेश मिळत नाही. म्हणून BBA, BCA चा तुम्हाला सीईटीचे फॉर्म भरायचे आहे. जे 12वीतले विद्यार्थी आहेत त्यांना सांगतो, तीनही फॅकल्टीतल्या विद्यार्थ्यांना करता येतं. मीडियम इंग्लिश मीडियम असतं, तीनही भाषेत तीनही फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना करता येतं. मग ऍडमिशन तुम्हाला कॅपमध्ये तुम्हाला प्रवेश मिळत असताना, म्हणजे सीईटी दिली असताना, सीईटी नंतर निगेटिव्ह मार्किंग नसते, तुम्हाला सीईटी मध्ये किती स्कोर असते त्यानुसार तुमचा प्रवेश त्या ठिकाणी मिळतो. आणि ज्या वेळेला प्रवेशाला जाता त्यावेळेला SC ST विद्यार्थ्यांनी फीज द्यायची नाही, कारण तुम्ही शिष्यवृत्ती धारक आहात, एक रुपया भरायचा नाही. दुसरा मुद्दा, मुली ज्या आहेत त्या मुली सर्व कॅटेगरीतल्या मुलींनी एक रुपया फीज द्यायचा नाही, कारण शासनाने तुम्हाला दत्तक घेतलेलं आहे. संपूर्ण शिक्षण हे मुलींचं मोफत आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. टेक्निकल एज्युकेशनच्या माध्यमातून घेण्यात येणारे जे काही शिक्षण आहे हे सर्व मोफत दिलं जाणार आहे. हे चंद्रकांत पाटील त्यांनी GR काढलेला आहे 2 वर्षापूर्वी, म्हणून तुम्ही सुद्धा 1 रुपया द्यायचा नाही. राहिला मुद्दा आता मुलांचा, तर NT, OBC, विजे या सर्व विद्यार्थ्यांना सांगितलं होतो की 50% स्कॉलरशिप तुम्हाला मिळते आहे. तर ही जी काही 20,000 रुपये, 18,000 किंवा 10,000 रुपये जी काही फीज असते त्याची हाफ फीज तुम्हाला सर्वांना भरायची असते आणि अर्धी फीज हे स्कॉलरशिपच्या माध्यमातून कोण भरत असते? डिपार्टमेंट भरत असते आपलं. मग आता हे झालं आपलं कॉलेजच्या प्रवेशाची बाब. आता राहण्याची व्यवस्था काय? नागपूर सारख्या शहरात राहायचं आहे तर खूप पैसे लागते, पुण्यात मला BBA करायचं आहे तर खूप पैसे लागतात, हे डोक्यातनं काढा विद्यार्थी मित्रांनो. सर्व विद्यार्थ्यांसाठी शासनाने योजना काढलेली आहे आणि ती योजना म्हणजे कोणती? वसतिगृहाची पहिली योजना जी SC ST विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहेत, OBC विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहेत, OBC विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आले आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 100 मुलींची इंटेक आहे आणि मुलांची सुद्धा 100 इंटेक आहे. म्हणून प्रत्येक कॅटेगरीचा विद्यार्थी हा वसतिगृहात राहू शकते. त्या वसतिगृहात त्याला प्रवेश नाही मिळाला तर त्याला आधार, स्वाधार, स्वयं सारख्या योजनेचा लाभ, निर्वाह भत्ता, रूम करून राहण्याचा भाडासाठी सुद्धा दिले जाते. अशा पद्धतीनं तुम्हाला एकही रुपया खर्च न करता तुमचं BBA, तुमचं BCCA, तुमचं BCA हे पूर्ण करता येते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून माझ्याकडे पैसे नाही, माझ्या मायबापाकडे पैसे नाही, माझी आई माझी इच्छा आहे परंतु पैसे नसल्यामुळे मी शिकू शकत नाही, असे जर तुमच्या डोक्यात प्रश्न येत असतील तर आवर्जून या ग्रुपला जॉईन व्हा, यावरती प्रश्न विचारा, नक्कीच तुमच्या समस्येचं निराकरण होईल, तुमच्या जीवनाला तुमच्या या शिक्षणाच्या माध्यमातून नवीन दिशा मिळेल आणि नवीन वाट तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत, शिक्षक असतील तर त्या माध्यमातून एखादा विद्यार्थी असेल त्यांच्यापर्यंत हा सर्व ग्रुपला शेअर करा. कॉलेजचा ग्रुप, ट्युशनचा ग्रुप, तुमच्या फॅमिलीचा ग्रुप, 11वी 12वीचे जे विद्यार्थी असतील त्याचा ग्रुप, अशा विविध ग्रुपला शेअर करा, स्टेटस लावा, जेणेकरून हा एक व्हिडिओ तुमच्या कोणत्या तरी मित्राच्या कामात येईल आणि त्यांना या माध्यमातून सहकार्य होईल, त्याला दिशा मिळेल आणि त्याचं मोफत शिक्षण देण्याचं काम तुमच्या एका या युट्यूबच्या माध्यमातून किंवा एका या मेसेजच्या माध्यमातून किंवा एका या स्टेटसच्या माध्यमातून मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. आणि यासारखं जे काही चांगलं काम जे आहे दुसरं कोणतंही असू शकत नाही, कारण तुमच्या एक स्टेटस कोणाची तरी जिंदगी बदलवू शकते. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, पालकांना, कर्मचारी लोकांना जे काही व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांना सांगतोय की डिस्क्रिप्शन मध्ये असलेल्या लिंकला जॉईन व्हा आणि तिन्ही लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला अपडेट कायमस्वरूपी मिळत राहील. ही माहिती, हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.